आता आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना जर आता आपण हा विषय शेवटाला लिहिलं तरच याला पुढे सगळं आळा बसणार आहे जर कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो ऑफर दिली पाच कोटी रुपयाची बसले त्यांचे माहिती लागेल रुपयांचा आंदोलन बघा याचा अर्थ पाच कोटी रुपयाची ऑफर जेकडून आले पैसे म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या मनमानी चालली मनमानी म्हणजे यांची जर मुसुली तुम्हाला पाहिली ना वसुली पाहिली सगळ्यांना कर्मचाऱ्यांमुळे निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय इतकी वाईट वाईट आहे ते काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गुतवले पैसे आमचे म्हणून एका कार्यकर्ते लॉटरीचा गुन्हा दाखल केला किन्न किरण्याचा गुन्हा दाखल केला म्हणजे भयान पैसे शेअर मार्केट मध्ये गुटावले असे फक्त एकोणीस लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुटवले ते लोक पैसे मागायला गेले म्हणून त्यांच्या गुन्हा दाखल केला इतका उभा प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आता आता आपण सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला लिहिलं तरच याला पुढे वाळा बसणार जर आपल्यासारखे माणसं म्हणून तुम्ही एवढं स्ट्रॉंग पडतो कुणी नाही यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तू ऑफर दिली पाच कोटी रुपये रुपयाने देश दोन महिन्याला आंदोलन नको बरोबर याचा अर्थ पाच कोटी रुपयाची वापर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे ही इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू येतात यांच मनमानी चालू आहे रात्री चालू आहे मी सांगतो निगंडा तालुक्यात आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक आहे आपला माजी नगरसेवक आहे त्याचा गाईचा गोट आहे त्याचे आहेत काही लोकांच्या भांडण्यावरती रेड केली आणि गोट सेल केला त्या डेरीवाडा आला म्हणला या दुधाच्या या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजाच्या लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लवकर चालू आहे ना मग मी त्याला रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला मग चावी दिली तरी पण त्याने पाच तास असा त्याच्या म्हणजे असा प्रकार वेगवेगळ्या मनमानी चालू आहे मनमानी पण नगर श्रीमंत तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आलाय की व्यापारी श्रीमंत तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग त्यांनी काही काही लोकांशी यांची पात्र त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब कुटुंबित आणि त्या कुटुंबानी काय सांगितलं त्या महिला काय सांगितलं माझा यांनी वीस हजार रुपये घेतले जरी माझा घेतले ज्याच्या बिल्डिंग गेलं त्याच्या प्रत्येक गावाला पंधरा हजार रुपये वाढेल आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारे विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझा वीस हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे दोन ताखा मीटिंग घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केली काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे अनेक वेगवेगळे म्हणजे राज रोजपणे खातकीवरती दरोडे घालतात म्हणजे आता त्या मग एसीबीने सांगितलं की दिवसा भाव आज ताबा घेतला अशा अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात ज्यांचं सगळं मनमानी चालू आहे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण नाही योग्य नाही आता तुम्ही तुमची मी पोस्ट पाहिली आता आपण उद्या यांचा खडणीचा पाड हा उद्या दुपारी वाचू आपण खडणीचा पाड आपण दुपारी वाचू तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतले आम्ही एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतो म्हणजे यांची जर वसुली आहे तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्या शोकेबल होता पण त्या डोक्यात म्हणून इतक्या मोठी पथा वसुली चालली जिल्ह्यामध्ये मनमाने यांचं काय झालेलं हा तालुका हा विभाग माझ्याकडे मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूच कलेक्शन आहे ना किंवा पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो नाही एक वाळूचं कलेक्शन द्या हे अशी स्पर्धा चालू यांची आणि त्या स्पर्धे काही लोकांचे त्या जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे फोटो भरण्यासाठी धंदे चालले यांचे फोटो हा ते परि नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय ठरवतो कुठल्या तालुक्यात कोण काय ते ठर्मिटो एल सी पीला पी आय कोण बसवायचा ते टर्मिटो असा प्रकार जर आपल्या जिल्ह्यात जर चालू आहे हा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्ह्या मुळे या तालुक्यामध्ये आता या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही पोलिसांकडा आपण वेगळ्या नजरेने पाहू राहिलो अहो जे पोलीस कर्मचारी आव रात्र रस्त्यावर कुठे करतो बिचारा निस्वार्थी भावनेने नि नि काम करतो त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे सुद्धा आपण वेगळ्या नजरेने पाहतो आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांचं तीन वर्ष पूर्ण झालं तीन असं काय पोलीस कर्मचारी आपल्याकडे आहेत का घरी आई वडील आजारी बायको आजारी आणि ते पोलीस कर्मचारी माझी बदली करा सोयीच्या ठिकाणी बदली करा माझ्या आई वडिलांना हॉस्पिटल मध्ये घेऊन जावं लागतो बायकोला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं नावानी ते सांगून तुम्हाला त्यावेळेस एस पी त्याला नियम सांगतो की तुझे तीन वर्ष पूर्ण नाही झाले बदली नाही करता येणार मग एल सी बी विभागामध्ये दहा दहा बारा बारा वर्ष लोक काही ठिकाणी नोकरीला येईल म्हणजे एवढा गंभीर हे सांगता हम कर या ठिकाणी चालू आहे चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल मदत केली जात नाही असं पण या ठिकाणी पोलिसांचे दोन दोन पाच पाच कोटी रुपयाचे बदली आहेत बहीण आहे या बहिणीचा नावाला रिक्षा चालू तर नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय संदीप आहे नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय तर कळली बहिणीने त्या फाट्यावर त्याचं हॉटेल आहे लॉजिक आहे आजूबाजूच्या हॉटेलवर गेड पर्यटन त्याचं हॉटेल मनमानी आलं त्यामुळे आपल्याला आता आउटपुट काढल्याशिवाय मिळायचं नाही हेच या ठिकाणी विनंती केली की आपल्याला आंदोलन करायचं पण उपोषण करायचं नाही आता उपोषण केल्याशिवाय हे लोक जागे घेणार नाही मी राहतो ना उपोषित करता ना